नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय दोन कोशिंबीरच्या रेसिपी. तर जेवणाची रंगत वाढवण्यासाठी आणि उन्हाळ्यामध्ये जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी आपण ही कोशिंबीरचे दोन प्रकार बनवतो, काकडीची खमंग कोशिंबीर आणि बीटची सुद्धा कोशिंबीर. तर इथे मी काकडी घेतली आहे, बारीक चिरून घेतली आहे. काय काय साहित्य वापरणार आहे ते मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर काकडी किसून न घेता आपण अशी बारीक चिरून घ्यायची. किसून घेतली तर खूप त्याला पाणी सुटतं, त्यामुळे असे बारीक एकदम कापून घ्यायची आहे काकडी. आता आपण यामध्ये काय काय साहित्य घालतोय ते पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मस्त अशा ह्या दोन्ही कोशिंबीरचे प्रकार आहेत. तर यामध्ये सर्वात अगोदर बारीक चिरून घातली आहे कोथिंबीर. आता टाकूया त्याच्यामध्ये चवीपुरतं थोडं मीठ टाकायचं आहे, थोडीशी चवीसाठी साखर, अर्धा चमचा जिरे पावडर टाकून घेतली आहे आणि 2 चमचे दही टाकायचे. दही फेटून टाकायचे आपल्याला. दही फेटून टाकलं तर काकडीच्या कोशिंबीरला पटकन पाणी सुटत नाही. आणि तुम्हाला जर जेवणासाठी खूप वेळ असेल तर मीठ आणि साखर सगळ्यात शेवटी टाका. फक्त हे असं सॅलड बनवून ठेवा, काकडी वगैरे बारीक करून ठेवा आणि जेवणाच्या अगोदर 5 मिनिटभर तुम्ही त्यामध्ये मीठ आणि साखर टाकून मिक्स करून सर्व करू शकतात. तर आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. आता इथे आपली काकडी सर्व मिक्स करून घेतली आहे दह्यामध्ये. तर आणखीन ही खमंग होण्यासाठी आपण याला फोडणी देऊयात. त्या अगोदर 2 चमचे शेंगदाण्याचा कूट यामध्ये टाकून घेऊयात. तर शेंगदाण्याचा कूट जाडसर टाकायचा आहे. शेंगदाणे भाजून त्याचा पाला काढून घ्यायचा आणि जाडसर कुटून घ्यायचेत किंवा मिक्सरवरती जाडसर फिरवून घ्यायचेत. तर असे जाडसर कूट टाकला तर काकडीच्या कोशिंबीरची चव आणखीनच वाढते. कधी अशी कोशिंबीर खाल्ली नसेल तर नक्की ट्राय करा. तर शेंगदाण्याचा कूटसुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता तेल गरम करून घेतले, एक पळी तडका देऊन घेऊयात. तर यामध्ये 1 चमचा मोहरी टाकूयात. मोहरी छान फुटली की यामध्ये 2 बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या टाकून घेऊयात. आणि हा तडका आता आपण काकडीच्या कोशिंबीरवरती टाकूया.
आता हे आपण मिक्स करून घेऊयात. तर झटपट आपली काकडीची कोशिंबीर तयार झाली आहे. अतिशय खमंग लागते, चवीला तर एकदम भन्नाट आहे. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत ही कोशिंबीर सर्वांनाच आवडते. आता आपण हे सर्व करून घेऊयात. तर शेवटी थोडीशी मी आणखीन कोथिंबीर टाकली आहे. तर मस्त खमंग फोडणीची काकडीची कोशिंबीर आपली तयार झाली आहे. दिसते ना एकदम भन्नाट. तर आता आपण हे सर्व करून घेऊयात. तर कोणी पाहुणे वगैरे येणार असतील जेवायला घरी तर तुम्ही अशी चटपटीत काकडीची कोशिंबीर करू शकतात, म्हणजे जेवणाची आणखीनच रंगत वाढेल. तर अशा पद्धतीने सोप्यात सोपी आपण खमंग काकडीची कोशिंबीर बनवली आहे. तर पहा, आहे ना एकदम भन्नाट. तर कशी वाटली तुम्हाला काकडीची कोशिंबीरची रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपण आता पुढची कोशिंबीर करायला घेऊयात. तर आता आपण करतोय बीटची कोशिंबीर. तर हे पहा, हे बीट किसून घेतलेलं आहे मी, एक बीट घेतले मोठं, त्याचं साल काढून किसून घेतले. इथे यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेल्या 2 हिरव्या मिरच्या, थोडासा कोबी घेतला आहे बारीक चिरून, कांदा, कोथिंबीर आणि मीठ घेतलेलं आहे. सर्वात अगोदर बाउलमध्ये आपण बीटचा किस घेऊयात. तर ही कोशिंबीर खूप पौष्टिक आहे, लहान मुलांना नक्की अशी बीटची कोशिंबीर करून द्यावी. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक मीडियम आकाराचा कांदा टाकून घेऊयात आणि थोडासा कोबी कापून टाकला आहे. तर तुम्ही याला कोशिंबीर किंवा सॅलड काही बोलू शकतात. तर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता यामध्ये आपण टाकूयात चवीपुरतं मीठ आणि आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर ही सुद्धा कोशिंबीर अतिशय भन्नाट चवीची आहे, नक्कीच ट्राय करून पहा. कांदा आणि कोबी टाकून घेतल्यामुळे बीटची चव आणखीनच डबल होते. तर व्यवस्थित आपण बीटमध्ये कांदा आणि कोबी कोथिंबीर मिक्स करून घेतले. आता यामध्ये सुद्धा आपण शेंगदाण्याचा 2 चमचे कूट टाकून घेऊयात आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
जेवणासोबत बीट असंच कापून दिले तर मुले खायला नको म्हणतात, त्यापेक्षा असं वेगळं काहीतरी इंटरेस्टिंग करून दिलं तर मुलांनाही नक्कीच आवडेल. आता हे आपण सर्व मिक्स करून घेतले. तर याला आता आपण खमंग एक तडका देऊन घेऊयात. एक चमचा तेल गरम करून घेतले, यामध्ये छोटा एक चमचा जिरे टाकून घेतलेत आणि 2 मिरच्या टाकून घेतलेत बारीक चिरून घेतलेल्या. आता हा तडका आपण या बीटच्या कोशिंबीरमध्ये टाकून घेऊयात आणि मिक्स करूयात. तर खमंग तडका आपण कोशिंबीरला देऊन घेतलाय. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. तर जिरेचा तडका यामध्ये अप्रतिम लागतो. आता आपण यामध्ये अगदी चिमटभर साखर टाकून घेणार आहोत आणि हे सुद्धा मिक्स करून घेऊयात. तर मस्त अशी आपली झटपट बीटची ही कोशिंबीर तयार झाली आहे. तर एकदम साध्या सोप्या दोन्ही रेसिपी आहेत. नक्कीच या उन्हाळ्यामध्ये जेवणासोबत खाण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीच्या कोशिंबीर करू शकतात आणि लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत या दोन्ही कोशिंबीर सर्वांनाच खूप आवडतील. तर नक्की ट्राय करा. आता इथे मी बीटची कोशिंबीर सर्व करून घेते. तर हे पहा, झटपट आपल्या काकडीची खमंग कोशिंबीर आणि बीटची सुद्धा कोशिंबीर तयार झाली आहे. तर मस्त दिसते ना बीटची सुद्धा कोशिंबीर. तर एकदम भन्नाट चवीच्या अशा साध्या सोप्या आपण रेसिपी पाहिलेल्या आहेत. माझ्या रेसिपी आवडत असतील किंवा कोणी पहिल्यांदाच पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. अशाच घरगुती साध्या सोप्या रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. बाय.